महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला तालुक्यातील प्रमुख समाज असलेल्या लोणारी समाजाचे समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचे स्मारक आणि लोणारी समाजातील समाज बांधवांसाठी सांगोला शहरात भव्य असे लोणारी भवन उभारण्यासाठी राज्य सरकारनं पाच कोटी रुपयांची तरतूद करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. लोणारी समाजानं सांगोला शहरात समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचे स्मारक आणि लोणारी समाजातील घटकांसाठी लोणारी भवन उभा करावं, तसेच समाजातील विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अभ्यासिका असावी, अशी मागणी केली आहे. आपल्या मागण्यांसाठी लोणारी समाजातील काही तरुण नुकतेच सांगोला शहरात आमरण उपोषणास बसले होते. लोणारी समाजाच्या मागणीची तीव्रता लक्षात घेऊन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी लोणार समाजाला न्याय मिळावा म्हणून पुढाकार घेतला आहे. केवळ सांगोला तालुकाच नव्हे तर संपूर्ण माणदेशात संख्येने प्रचंड असणाऱ्या लोणारी समाज बांधवांच्या अस्मितेचे प्रतीक असलेल्या लोणारी समाजासाठी राज्य सरकारनं आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, तसेच समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचे स्मारक व्हावे, तसेच सांगोला शहरात भव्य लोणारी समाज भवन आणि समाजातील विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अभ्यासिका बांधावी, या प्रमुख मागण्यांसाठी गेल्या काही दिवसांपासून लोणारी समाज एकवटलाय. लोणारी समाजाच्या मागण्यांसाठी राज्य सरकारनं गांभीर्यानं दखल घ्यावी आणि सांगोला शहरात लोणारी समाज बांधवांची अस्मिता अभिमानानं उभा राहावी, यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वर्गीय विष्णुपंत दादरे यांचे स्मारक तसेच लोणारी भवनसाठी पाच कोटी रुपयांची तरतूद करावी, असं या पत्राद्वारे माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी नमूद केलंय. ज्या समाजानं आजपर्यंत इतरांना देण्याची भूमिका घेतली त्या समाजाला त्यांचा न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी समाज बांधवांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी लोणारी समाजाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. लवकरच सांगोला शहरात स्वर्गीय विष्णुपंत दादरे यांचे भव्य स्मारक आणि लोणारी भवन उभं राहील, यासाठी मी प्रयत्नशील असल्याचं माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी सांगितलंय.